नमस्कार, परत एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe and blog. तर आज मी तुमच्याशी अगदी अशी म्हणजे सोयाबीनची वेगळ्या पद्धतीने रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि ती पण अगदी हॉटेलपेक्षाही खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट अशी ही भाजी घरच्या घरी आपण बनवणार आहोत. तर जे मटण खाणारे आहेत तर ते पण अगदी ही जर भाजी बनवली या पद्धतीने तर मटण खाणारे पण विसरून जातील या भाजीच्या पुढे. अशीच ही अशी आगळी वेगळी अशी ही रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी शंभर ग्रॅम हे मोठं सोयाबीन घेतलेलं आहे. तर ह्या सोयाबीनमधून असं छोटं पण सोयाबीन भेटतं, तर ते घ्यायचं नाही आपल्याला, तर हे मोठ्या साईजचंच हे सोयाबीन घ्यायचं आहे. तर इथं मी हे शंभर ग्रॅम सोयाबीन घेतलेलं आहे आणि सुरुवातीला आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर हे पाणी गरम केलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ. तर अर्धा चमचा हे मीठ घालायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे थोडंसं पाणी ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ विरघळलं जातंय. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे सोयाबीन भिजत घालायचं आहे. सोयाबीन हे पाण्यामध्ये टाकले की काय करायचं, एका चमच्याने पूर्ण सोयाबीन असं पाण्यामध्ये बुडेल असं आपल्याला हे भिजत घालायचं आहे, असं चमच्याने ढवळायचं आहे आणि ते असं चमच्याने खाली दाबायचं, म्हणजे कसं पूर्ण सोयाबीन एकसारखं भिजल्या जातं. आणि याच्यावर आता आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर हे असंच आपल्याला पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे सोयाबीन कसं दुप्पट फुलतं म्हणजे फुगतं. तर चला आता पाच मिनिटासाठी आपण हे असंच ठेवूया. आता पाच मिनिट झालेलं आहे, तर पाहू शकतात बघा सोयाबीन हे किती फुगलं आहे, असं दुप्पट फुगलेलं आहे, तर पाहू शकतात. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे सोयाबीन एका असं झाऱ्याच्या सहाय्याने काय करायचं, काढून घ्यायचं आहे. असं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे कोमट होईपर्यंत. याच्यात पाणी अजिबात आपल्याला राहू द्यायचं नाही.
झाऱ्यानेच काढून घ्यायचं, नाही तर कसं हे पाणी गरम आहे तर त्याच्यामुळे झाऱ्याच्या सहाय्याने आपल्याला हे सोयाबीन पूर्ण एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आणि आता हे आपल्याला थोडंसं थंड होईपर्यंत थांबायचं आहे. आता हे बघा थंड झालेलं आहे सोयाबीन आपलं चांगलं. तर आता काय करायचं, हे थोडं थोडं सोयाबीन असं हातामध्ये घ्यायचं आणि असं दाबून मुठीमध्ये काय करायचं, त्यातलं जे पाणी आहे तर ते असं दाबून पूर्ण पाणी असं काढायचं आहे आपल्याला. या सोयाबीनमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आणि ते एका पात्रामध्ये असंच आपल्याला सोयाबीन घ्यायचं आहे. यातलं पूर्ण पाणी काढायचं, असं मुठीमध्ये धरायचं आणि थोडंसं असं दाबायचं, म्हणजे त्यात पाणी अजिबात राहत नाही. असं आपल्याला दोन चार वेळेस करायचं, म्हणजे जे थोडं थोडं पाणी राहतं सोयाबीनमध्ये तर ते पूर्ण असं दाबून काढायचं आहे. आता इथं बघा हे सोयाबीन घेतलेलं आहे, तर याच्यामध्ये अजिबात पाणी आपण अजिबात ठेवलेलं नाही. याच्यामध्ये जर पाणी राहिलं तर आपण याच्यामध्ये जे मसाले घालणार आहोत तर ते मसाले आतपर्यंत पोहोचणार नाहीत जर पाणी राहिलं या सोयाबीनमध्ये तर. म्हणून आपल्याला काय करायचं, हे सोयाबीन चांगलं असं यातलं पूर्ण पाणी असं दाबून काढायचं आहे. तर बघा इथलं मी सगळं हे पाणी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडंसंच मीठ घालायचं, कारण आपण पाणी गरम केलं तेव्हा पण थोडंसं घातलं होतं. नंतर घालायचं आहे आपल्याला थोडासा गरम मसाला. नंतर घालायची आहे छोटासा पाव चमचा हळद. नंतर घालायची आहे अर्धा चमचा धने पावडर. नंतर घालायची आहे अर्धा चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. नंतर घालायचं आहे बेसन पीठ. तर हे बेसन पीठ घेतलेलं आहे मी एका वाटीमध्ये, तर हे आपल्याला ह्या मोठ्या चमच्याने तीन चमचे घालायचं आहे. आणि आता हे आपल्याला हाताने असं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण मसाले आणि हे बेसन पीठ आहे तर ते सोयाबीनला असं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं हाताने. तर बघा आता ह्या पूर्ण सोयाबीनला असे आपण हे मसाले असे मिक्स करून घेतले आहेत, म्हणजे पूर्ण मसाले आणि बेसन पीठ हे पूर्ण सोयाबीनला असं लागलेलं आहे. तर पाहू शकतात बघा, आणि थोडंसं असं ओलसरपणा आलेलं आहे. याच्यामध्ये पाणी आपण अजिबात राहू दिलं नाही सोयाबीनमध्ये, त्यामुळे बघा असे सुटसुटीत झाले आहे. तर आपल्याला असंच करायचं आहे, असे चिकटपणा नाही झाला पाहिजे, नाही तर या सोयाबीनमध्ये जर पाणी राहिलं तर हे मसाले आतपर्यंत लागत नाहीत, मग सोयाबीनला चव लागत नाही. तर आता आपल्याला काय करायचं, पूर्ण मसाले लावून घेतलेले आहेत या सोयाबीनला. आता पाच मिनिटासाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि असंच ठेवायचं आहे. आता इकडे आपण गॅस चालू केलेला आहे आणि इकडे पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तर हे दोन पळ्या तेल आपण पॅनमध्ये घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही, मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे. तर पाहू शकतात गॅस मी एकदम कमी फ्लेमवर ठेवलेला आहे. आणि आता इकडे बघा हे सोयाबीन पण आपलं पाच मिनिट झालेलं आहे. छान असे मसाले या सोयाबीनला असे लागलेले आहेत, मुरलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, आता या तेलामध्ये हे सोयाबीन आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि गॅस अजिबात वाढवायचा नाही, मंद आचेवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये आपण पूर्ण सोयाबीन बघा टाकलेलं आहे आणि आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर एकदम मंद आचेवरच गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही, म्हणजे हे सोयाबीन कसं आपलं क्रिस्पी बनतं. जर तुम्ही गॅस वाढवला तर मग ते खाली हे होईल, चिटकेल पॅनला. त्याच्यामुळे आपल्याला मंद आचेवरच हे पाच मिनिट असंच आपल्याला मिक्स करून असं म्हणजे तेलात परतून घ्यायचं आहे. आणि तेल पण जास्त नाही वापरायचं, दोनच पळ्या तेल घालायचं आहे. तर हे पाच मिनिट आपण छान असं क्रिस्पी होईपर्यंत असं क परतून घेऊया. आणि सारखं आपल्याला हे चमच्याने असं हे करायचं आहे, हलवत राहायचं आहे. आता बघा हे सोयाबीन आपण पाच मिनिट छान असं परतून घेतलेलं आहे, असं फ्राय करून घेतलेलं आहे. तर पाहू शकतात बघा एकदम असं क्रिस्पी बनलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एका पात्रात काढून घ्यायचं आहे. तर इथं मी एक पात्र घेतलेलं आहे आणि त्या पात्रामध्ये आपल्याला हे सोयाबीन जे फ्राय करून घेतलेलं आहे तर ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे आता आपल्याला पूर्ण म्हणजे बाकीचा मसाला बनवून घ्यायचा आहे. आता गॅस चालू करून बघा परत आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि आपल्याला परत पॅनमध्ये दोन पळ्या तेल घालायचं आहे.
आता तेल बघा छान असं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, अर्धा चमचा मोहरी घालायची आणि जिरे मोहरी आपल्याला छान असं कडकडीत असं तळून घ्यायचे आहे. नंतर घालायचं आहे लसणाची पेस्ट केलेली. तर लसण थोडासा आपल्याला जास्तच घालायचा आहे, जवळपास दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या मी बारीक करून अशा ठेसून घेतलेल्या आहेत. आणि नंतर घालायचा आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा. तर मोठा एक कांदा घ्यायचा आहे आणि तो एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला काय करायचं, जवळपास तीन चार मिनिट असा छान परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर कलर येईपर्यंत. तर हा कांदा आपल्याला छान असा तळून घ्यायचा. तर चला आपण छान असा लालसर होईपर्यंत हा कांदा परतून घेऊया. तर आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चार लवंग, सॉरी चार मिरे घातलेले आहेत आणि चार लवंग घालायचे आहेत. एक इलायची घालायची आहे आणि एक तमालपत्र घालायचं आहे. आता हे आपल्याला छान या कांद्यामध्ये हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे तळून घ्यायचं आहे. तर कांद्यासोबत हे तमालपत्र, लवंग, मिरे आणि मसाल्यामधील इलायची आहे तर ती पण छान तळून निघते. आता हा कांदा बघा छान तळलेला आहे आणि याच्यामध्ये मसाले आपण घातलेले ते पण छान तळलेले आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये दालचिनी असेल तर तुम्ही दालचिनी पण घालू शकतात. तर आता कांदा छान असा तळलेला आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला टोमॅटोची प्युरी. तर ही एक टोमॅटोची मी प्युरी करून घेतलेली आहे, तर ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. आणि गॅस आता आपल्याला कमी करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लगेच दुसरे बाकीचे मसाले ऍड करायचे आहेत. याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, थोडंसं मीठ. मीठ जास्त घालू नका, कारण कसं आपण सोयाबीन फ्राय करायच्या अगोदर पण घातलं होतं आणि पाणी गरम केलं तेव्हा पण थोडंसं घातलं होतं, तर थोडंसंच मीठ घाला, जास्त घालू नका. आणि हे आता आपल्याला हे मसाले पूर्ण असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
चांगले मिक्स करून घ्यायचे आणि याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता याच्यावर आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हे मसाले पूर्ण असे शिजले जातात. आता दोन मिनिट झालेला आहे आणि पाहू शकतात मसाले छान असे शिजलेले आहेत आणि त्याला तेल देखील सुटलेलं आहे, तर तुम्हाला दिसत असेल. आता हे छान असे परतून घ्यायचे आणखी परत एकदा चमच्याने असे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे सोयाबीन फ्राय करून जे घेतलेलं होतं तर ते सोयाबीन घालायचं आहे आणि हे परत आता छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आता पाहू शकतात बघा पूर्ण मसाले आपण ह्या सोयाबीनला असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं पाणी. तर पाणी गरम करूनच घाला. तर मी इथं पाणी गरम केलेलं आहे, छोटा एक ग्लास आहे तर त्यातलं मी अर्धा ग्लास पाणी घातलंय आणि परत आपल्याला पूर्ण या मसाल्यामध्ये हे सोयाबीन असं चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मसाले असे आतपर्यंत लागतात आणि सोयाबीन आणखी जास्त चविष्ट लागतं. या पद्धतीने एकदा सोयाबीनची भाजी तुम्ही नक्कीच बनवून बघा, नक्कीच मटण खाणारे पण या भाजीच्या पुढे विसरून जातील, एवढी टेस्टी ही भाजी लागते. आता मसाले बघा पूर्ण सोयाबीनला असे लागलेले आहेत आणि पूर्ण ही मसाल्यामध्ये सोयाबीन असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर पाहू शकतात बघा किती असा, आणि हा जो रस्सा आहे थोडासा आपण पाणी घातलेला आहे तर तो असा दाटसर झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पाच मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे मंद आचेवर. तर याला झाकण लावायचं आणि पाच मिनिटासाठी आता आपण ही शिजवून घेऊया. बघा आता आपण पाच मिनिट ही छान अशी भाजी शिजवून घेतलेली आहे. तर पाहू शकतात बघा कलर देखील किती सुरेख असा आलेला आहे. आता याच्यावरून आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा भाजी दिसताच अगदी असं तोंडाला पाणी सुटतंय, एवढी टेस्टी ही भाजी झालेली आहे आणि घरात असा सुगंध पण खूपच असा छान येतोय. तर एकदा नक्कीच बनवून बघा आणि दिसायला पण अगदी ही म्हणजे मटणाच्या भाजीसारखीच दिसते. तर पाहू शकतात. आणि आता कोथिंबीर घातल्यावर आपल्याला काय करायचंय, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आता इथं आपली ही सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकतात बघा, खूपच अशी कलरफुल आणि दिसायला पण अगदी आकर्षक आणि खायला तर खूपच टेस्टी. तर एकदा नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी माझी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जी बेल आहे तर ती बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केलेल्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.